मंत्र्यांसोबत कायम त्यांचा PA आणि OSD दिसत असतात. पण हे लोक असतात कोण, त्यांचं काम काय आणि ही नोकरी मिळते तरी कशी? चला अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया. तर PA म्हणजे Personal Assistant, मंत्र्यांचा उजवा हात. त्यांचे कॉल्स, मीटिंग्स, फाईल्स, पत्रव्यवहार, शेड्यूल हे सगळं PA सांभाळतो. म्हणजे मंत्र्यांचा दिवस नीट चालावा याची पूर्ण जबाबदारी त्याच्यावर असते. तसंच OSD म्हणजे Officer on Special Duty. थोडं भारी पद. धोरण, मीडिया, विभागांचा समन्वय, भाषणं, नोट्स, स्ट्रॅटेजी. म्हणजेच मंत्री ज्या मोठ्या निर्णयांवर काम करतात तिथे OSD मेंदू लावतो. तुम्हालाही या पदावर काम करायचं? मग ही पदं मिळतात कशी? तर यासाठी वेगळी सरकारी परीक्षा नसते. PA म्हणून मंत्री स्वतःचा विश्वासू माणूस निवडतात किंवा विभागातून कुणाला प्रतिनियुक्तीवर आणतात. तर OSD बहुतेक अनुभवी अधिकारी, तज्ज्ञ किंवा खूप दिवस मंत्र्यांसोबत काम करणारे लोक बनतात. एका वाक्यात सांगायचं तर विश्वास, गोपनीयता आणि कामाची समज हे सर्वात मोठं क्वालिफिकेशन आहे. हे लक्षात ठेवा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.